नमस्कार, मी मनोज खांबे, Dainik Sagar डि डिजिटलच्या माध्यमातून आपल्याला एक अतिशय महत्त्वाची माहिती देत आहे. महाड रायगड हा महामार्गाचं काम सुरू होतं आणि ते काम रखडलेले आहे आणि या महामार्गावर लाडवली नजीक न मांडले नदीवर पुलाचं काम या ठेकेदाराने सुरू केलं होतं, पण हे काम अर्धवट स्थितीत आहे ते आपण बघतोय. आज तो नवीन पूल आणि ह्या नवीन पुलाचं बांधकाम त्यांनी ठेकेदारांनी अर्धवट स्थितीत राहिलेलं आहे आणि त्याच्यामुळं जो पर्यायी मार्ग काढला होता ठेकेदारांनी आणि आज जो पाऊस झाला, पाऊस सुरुवात झाल्यापासून आज प्रचंड पाऊस पडला आणि त्याच्यामुळं पर्यायी जो रस्ता होता, पर्यायी जो मार्ग काढला होता त्याच्यावरून एवढं मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे. आपण पाहू शकता की केवढ्या मोठ्या प्रमाणात हे नदीचं पाणी वाहत आहे आणि हे सगळं आमच्या रायगड विभागातील सगळे नागरिक, ग्रामस्थ हे सतत यांना सांगत होते ठेकेदाराला, महामार्गाच्या अधिकाऱ्यांना, मात्र त्यांनी याकडे गांभीर्याने लक्ष न दिल्यामुळं हा ही अशी परिस्थिती झालेली आहे आणि सुमारे पंचवीस गावांचा संपर्क महाडजवळ तुटलेला आहे. पंचवीस गावांना आता महाडला यायचं कसं या विवंचनेत हे सगळे ग्रामस्थ आहेत, प्रवासी आहेत. या पंचवीस गाव रायगड विभागातील अगदी रायगड खोऱ्यापासून फातोशीपासून पंचवीस गावांचा संपर्क तुटलाय. मांडले गावाचा भागातीलही ग्राम अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. तुम्ही दोन्हीकडच्या तीरावर बघा, त्या साईडलाही प्रवासी आहेत, ह्या साईडला पण प्रवासी आहेत, खोळंबलेले आहेत, अनेक वाहनं इकडून चाललेली आहेत. पण ठेकेदारांना यातलं काही गांभीर्य कधी कळलं नाही आणि कळणार नाही. त्यांना हे खूप अगदी लाईटली घेत होते आणि त्यामुळेच ह्या लोकांच्या रायगड विभागातील लोकांची ही अशी अवस्था झालेली आहे. आता हा जो पाऊस आहे हा नेहमीच वाढणारा आहे. कोकणातला पडणारा आणि विशेषतः महाड तालुक्यात पडणारा जो पाऊस आहे हा नेहमीच वाढणारा असतो आणि आता या पुलाचं काम असंच पावसाळ्यात पूर्णपणे अर्धवट स्थितीत राहणार आणि आमच्या रायगड विभागातील जे पंचवीस गावं आहेत त्यांचा हा संपर्क तुटणार आहे. त्यांना पर्यायी मार्ग हा आजवळी मार्ग असला तरी तो प्रचंड मोठा वळसा आहे. आता पण पर्यायी मार्गावरून गाड्या सुरू झाल्यात, पण त्या तो निमुळता मार्ग असल्यामुळे, एकेरी मार्ग असल्यामुळं तिकडे वाहतूक कोंडी झाल्याची माहिती पण आपल्याला मिळत आहे. आता ह्या ठेकेदाराचं आणि महामार्गाचं काय करायचं या ग्रामस्थांनी आणि रायगड विभागातील प्रवाशांनी ठरवावं. विशेषतः हे काम का लवकर होत नाही याची खबरदारी रायगड जिल्ह्यातील खासदार, आमदार यांनी घ्यायला पाहिजे होती, ती घेतली गेली नसल्याचंही अनेक ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला आहे.
आता या पु- पुलाच्या अ, शेजारापासून अ, शेजारी काढलेला महामा जो पर्यायी मार्ग आहे त्याच्यावरून पाणी गेलेलं आहे आणि इथं ग्रामस्थ अतिशय संतप्त झालेले आहे. एका ग्रामस्थाची आपण प्रति अ, प्रतिक्रिया ऐकणार आहोत. सांगा.
आज आमचं घर इथे दोनशे मीटरच्या अंतरावर इथं घर आहे आमचं. त्या वर्षी एवढं पाणी आलेलं आहे की अक्षरशः प्रत्येक टायमाला सरकार यायचं आणि आम्हाला अल्टिमेटम द्यायचं की तुम्ही अं, रस्ता खाली करा, घर खाली करा, पाऊस कधी येऊ शकतोय. आज ह्या ह्यांच्या चुकीच्यामुळं आज आमच्या घरात कधीही पाणी शिरू शकतोय आणि अक्षरशः घर वाहू शकतोय. आज परिस्थिती बघितली तर आमचं घर कमीत कमी फक्त दोन फुटाच्या अंतरावर राहिलेलं आहे पाण्यात जाण्यासाठी. त्याच्यासाठी आमची हात जोडून विनंती आहे सरकारला की ह्यासाठी काहीतरी पर्याय करावा. आम्ही तलाठी मॅडमला सुद्धा हे निवेदन दिलेलं आहे. तलाठी मॅडमने सांगितलंय की आम्ही हे निवेदन तुमचं त्यांच्यापर्यंत पोहोचवू, तुम्ही आंदोलन करू शकता. पण आंदोलन करून जर का आम्हाला पर्यायी मार्ग निघणार असेल तर खरंच आम्ही ह्याच्यावरती आंदोलन करू.
तर ह्या होत्या अ, ग्रामस्थांच्या संतप्त प्रतिक्रिया. Daily Sagar डिजिटलसाठी कॅमेरामन उत्तम तांबडेसह मनोज खांबे, महाड रायगड.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.